आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला? मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली, तुम्हाला काय वाटेल? माणूस नालायक असावं पण किती?
महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार, समाज प्रबोधनकार Indurikar Maharaj गेल्या काही दिवसांपासून चांगलेच चर्चेत आहे. त्यांची मुलगी ज्ञानेश्वरी हिच्या साखरपुड्याच्या शाही सोहळ्याचे काही व्हिडिओ आणि फोटो समोर आल्यानंतर लोकांनी त्यांना, त्यांच्या मुलीला ट्रोल केलं. या ट्रोलिंगनंतर Indurikar Maharaj शांत होते, परंतु आता त्यांनी या विषयावरील मौन सोडलं आहे. त्यांनी त्यांच्या मुलीच्या साखरपुड्यावर तसेच त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना चांगलं सुनावलं. Indurikar Maharaj प्रचंड संतापले असून माझं जगणं मुश्किल करून टाकलंय अशी संतापजनक प्रतिक्रिया दिली. सध्या Indurikar Maharaj यांचं एक कीर्तन व्हायरल होत आहे. याच कीर्तनात त्यांनी मुलीच्या साखरपुड्याचा सोहळा आणि त्यावर लोकांनी केलेली टीका यावर सविस्तर भाष्य केलंय. माझ्यावर नेहमीच टीका करण्यात आली, परंतु आता हे लोक माझ्या कुटुंबापर्यंत पोहोचले आहेत. माझ्यापर्यंत होतं तोपर्यंत ठीक होतं असे म्हणत Indurikar Maharaj यांनी मी कीर्तनापासून दूर जाणार असल्याचीही भावना व्यक्त केली. माझ्या मुलाचा तसेच माझ्या मुलीचाही यात काही दोष नाही. 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं. तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्या व्यक्तीने कमेंट केली तर तुम्हाला कसे वाटेल? साखरपुड्याचे कपडे नवरदेवाकडचे घेत असतात. क्लिप टाकणाऱ्याला तेवढी तरी माहिती असायला हवी, त्या व्यक्तीला तेवढी तरी लाज असायला हवी होती, अशी संतापजनक भावनाही Indurikar महाराजांनी व्यक्त केली.
आता मीच इतका वैतागलोय का आता मीच मी मग अशीच मोरे काकाला म्हणत होतो बसल्या बसल्या, आता आपण थांबवून घेतलं पाहिजे, आता लोक आपल्याला लय शिव्या द्यायला लागले. माझ्या डोक्यातच आलं होतं का आता आपण आलंय माझ्या डोक्यात, मी 2-4 दिवसात घेणार आहे निर्णय की आता नको. 31 वर्ष झाली, 31 वर्ष डांबरीवर गेलीत माझी, मला 31 वर्ष झोपणं डांबरीवर, राहणं डांबरीवर, खाणं डांबरीवर. 26 स्कॉर्पिओ झाल्या माया, 26 स्कॉर्पिओ झाल्या आणि 3 बोलेरो झाल्या, म्हणजे 30 गाड्या 30 वर्षात झाल्या. आत्ताही मी 3 कीर्तनं करतो, महिन्याला 80 82 90 60 आणि 65 तर आपला महिनाच नाही. नाही, एक केलं होतं आपल्याला जमतच नाही, नाही झोपच येत नाही एक केल्यावर. नट ना नट गेला मला. आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची नाही गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला?
आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय. माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? पण ह्या कॅमेरेवाल्यांनी 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली, तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो मारा. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला, मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तनं बंदच केली पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही काहीच बोला. हे त्याने बंद केले पाहिजे, त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरने फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्याने चांगलं सांगावं. आम्ही 2-3 दिवसापासून विचार करतोय, एक 2-3 दिवसात घेणार आहे निर्णय मी, पण ते मजा नाही राहिली त्याच्यात. आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मला. आता हे बिचारे 10-10 लाख रुपये दिलेत महाराज, 10 लाख, 5 लाख, 51,000. अशा माणसाने आता यांना मोरे काकांना विचारणार का तुम्ही, मोरे मामांना, की 10 लाख कुठून आणले? विचारणार का तुम्ही? का तुम्ही याच्यावर क्लिप करणार? शोभलं का याला 10 लाख द्यायला? त्यानं कुठं दिलेत, कुठं दिलेत, कुठं दिलेत? मग काल भैरव त्यांना 20 लाख देईन ना.
वा वा.
त्यांनी किती दिलेत आता? 10. ते दुसरे आपले कुमार शेट आहेत, त्यांनी किती दिलेत? 5. मग कुमार शेटला 10 देईन ना काल भैरव, बरोबर आहे का? खरं आहे का खोटं आहे? मग त्यांनी कुठून आणले याची क्लिप करायची का तुम्ही? तुम्हाला सुधरत का मी काय म्हणतो? त्या बिचाऱ्याची कालभैरवावर श्रद्धा आहे, तो अध्यक्ष आहे, देवाने त्याला कमी केलं नाही, तो कसंही करू, पण त्याने देवाला 10 लाख दिले. मग आता कालभैरवाची जर कृपा झाली तर त्यांना 20 मिळतील ना 4 महिन्यात. मग तुम्ही त्यांच्यावर क्लिप करणार का? मोरे काकाने 10 लाख आणलेच कुठून?
करतील याच्यातले 2-3 जण. सप्ताह झाल्यावर पहा एखादा तरी टाकीतो का नाही, का अध्यक्षपद टिकवण्यासाठी 10 दिले. खरं आहे का खोटं आहे? मग त्या बिचाऱ्याच्या कष्टाचं काय झालं, त्याचं काय झालं मला सांगा ना. 10 लाख आहेत, 10 रुपये नाहीत ते 10. आता ह्या दुष्काळात 51 51 आहेत, 51,000 आहेत ते. इथं दिवसभर आवता खावं लागतं तेव्हा 350 मिळतात. मग लोक विचारच करतात, ही लोक आहेत त्यांनी देवावर, हे बा ज्याची देवावर श्रद्धा आहे त्याला देव देणार. मग मोरे मामाने दिले दिले, मग तुम्ही हेच करणार का? आता हे 30 मिनिटाच्या सभेला 3 कोटी खर्च आहे, कोण विचारित? आता हे कॅमेरावाला विचारू शकतो का तू? मग मायाच का मोळा उठला? तुला मी आता इथं 1 कोटी रुपये देतो, तू फक्त एखाद्या पुढाऱ्याला विचारायचं का सभेचा खर्च एवढा कसा केला, चल करू शकतो का तू? गावातल्या संडासांमध्ये भ्रष्टाचार झाला, तू बोलू शकतो का? मग तू मायाच मुळाव का उठतो? दुधात लोक टँकरनं पाणी होती त्यात, तू बोलू शकतो नाही? मग मग एवढं जग आता ह्या 2 महिन्यावर गंमत आली. आता पाणी पैसे सारखे, यांची माय व्याली का विचारायची, हे विचारू शकतात तुम्हाला? तुम्ही बदले झाले ना तुम्हाला काय? अहो ही इकली गेलेली मंडळी आहे महाराज. हे आमच्यासारखे कोण रुपया मिळत नाही म्हणून आमचा गेम करायचा. मी जर त्याला 5,000 दिले असते तर तो म्हणला इंदुरीकर देव माणूस आहे. ही लाचार झालेली लोक आहेत महाराज, आणि त्यामुळं सत्य वागणाऱ्या माणसाला फार त्रास आहे. ही विकले गेलेली लोक आहे, यांना काय. आता मी शिष्टीवाल्याला म्हणलं आवाज वाढव, त्यानं वाढवला. विषय लगेच क्लिप, इंदुरीकर सिस्टीमवाल्यावर भनकले भनकले, खाली लगेच क्लिप, खाली लगेच कमेंट, तो नालायकच आहे म्हणजे मी, आणि मला नालायक म्हणणाऱ्याला आतली चड्डी नाही, तो मला नालायक म्हण. खरं आहे का खोटं आहे? किती चांगल्या. बरं मला सांगा, मी माणूस आहे ना, माझी सुद्धा त्रास सहन करण्याची कॅपॅसिटी याच्यापेक्षा किती, ते माझ्यापर्यंत होतं ना मला काहीच वाटत नव्हतं, पण ते आमच्या कुटुंबापर्यंत गेल्यावर मग ते खरं नाही. म्हणून इंदुरीकरणच 2-3 दिवसात निर्णय घेऊन कीर्तनं थांबवली पाहिजेत. लोकांचं मरू दे तिकडं, केलं 31 वर्ष.
खरं आहे का खोटं आहे? काय त्याच्यात जगण्यात मजा आहे? काम एकदा पुरा झाला नाही का क्रोध तयार होतो, क्रोध तयार नाही झाला का लोभ तयार होतो, लोभ तयार झाला का मत्सर तयार होतो, मत्सर तयार झाला का अहंकार तयार होतो, आणि अहंकार तयार झाला का माणूस नदीवर जातो. आता आपण मी काय आयडिया करू, आपण ह्या पोरांच्या नादीच लागायचं नाही. हे किती जण आहेत? 12. आणि हे काय आपल्याच्यानं मारणार नाही, मग त्यांची आईच गाठू ना आपण.
दरम्यान आता यापुढे मी कीर्तन सादर करायचे की नाही याबद्दलही विचार करणार आहे, असे मोठे विधानही त्यांनी केले. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे इंदुरीकर महाराज कीर्तनपासून दूर होण्याचा निर्णय घेतात की काय असा सवाल आता केला जातोय. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.